तुमच्या लाडकी बहीण योजनेची 1500 रुपयेचा हप्ता अजूनही बँकेत जमा झाला नाही का? मग खालीलपैकी 7 कारणांपैकी कोणतं तरी कारण तुमच्यावर लागू होत असेल ते तपासा. 1. कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न 2,50,000 रुपयापेक्षा अधिक असल्यास अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. 2. कुटुंबातील कुणी सदस्य आयकरदाता असल्यास, जर घरी कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर तुम्ही अपात्र ठरतात. 3. कुटुंबातील सदस्य सरकारी, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेत काम करत असल्यास, उदाहरणार्थ शासकीय शिक्षक, MSEB कर्मचारी, पंचायत कर्मचारी, सेवानिवृत्त सरकारी कर्मचारी, तर तुमचा हप्ता थांबू शकतो. ज्या महिलांना अन्य योजनांमधून दरमहा 1500 रुपये किंवा त्याहून अधिक रक्कम मिळते, जसं की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, यामधून दर महिना जास्त रक्कम मिळत असल्यास हप्ता बंद होतो. 5. कुटुंबातील सदस्य सरकारी संस्थेचे पदाधिकारी असल्यास, जसे की संचालक, अध्यक्ष, सचिव वगैरे. 6. कोणत्याही महामंडळ मंडळाच्या उपक्रमामध्ये पदाधिकारी असतील तर तुमचा अर्ज देखील अपात्र ठरतो. 7. कुटुंबातील कोणी ट्रॅव्हल व्यवसाय करत असेल वा चारचाकी वाहनावर त्यांचं नाव असेल तर, जसे की ट्रॅव्हल, स्कूल व्हॅन, टॅक्सी या व्यवसायामुळे देखील तुम्हाला हप्ता नाकारला जाऊ शकतो. म्हणून मित्रांनो, जर वरील कारणांपैकी एक तरी तुमच्यावर लागू होत असेल तर तुमचा हप्ता थांबलेला असू शकतो. शंका असल्यास जवळच्या अंगणवाडी केंद्राशी संपर्क करा किंवा 181 हेल्पलाईनवर कॉल करा. ही माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर महिलांपर्यंत ही माहिती शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.